हॅलो, परत एकदा मी आपणा सर्वांसाठी एक बुक रिव्ह्यूचाच व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तो आहे माझ्याजवळ असलेलं एक पुस्तक वाटेवरच्या सावल्या, ग दी माडगुळकर यांचं आत्मचरित्र आहे. आणि वाटेवरच्या सावल्या हे पुस्तक उत्तमरित्या त्यांनी लिहिलेलं आहे. वाचताना जणू काही त्या माडगुळकरांचं बालपण ते त्यांचा चित्रपटसृष्टीत प्रवेश करण्याचा जो प्रवास होता, जो त्यांचा स्ट्रगल होतो, ते सारं काही या पुस्तकात वर्णन केलेलं आहे. आणि माडगुळकर हे स्वतः एक साहित्यिक होते, एक कविता एक कवी होते, तसेच ते चित्रपटसृष्टीत म कामही करत होते. त्यामुळे त्यांची लेखनशैली ही अतिशय उत्तम आहे आणि प्रत्येक संवाद, प्रत्येक जे वर्णन केलेलं आहे गावाचं, म बालपणीचा त्यांचा काही प्रवास आहे, त्यामध्ये त्यांची आई, त्यांचा परिवार आणि आहे तेव्हा पाच रुपये, सहा रुपये असा काही असा पगार असायचा आणि त्या काळात मोठ्या कुटुंबात जन्म घेणं आणि तिथे पालनपोषण होणं हे फार अवघड असायचं. आणि अशा परिस्थितीत राहूनही माडगुळकर यांनी आपल्या लेखन साहित्याची आवड जपली आणि स्वबळावर ते या साहित्य चित्रपटसृष्टीत उतरले आणि स्वतःचं एक वेगळं स्थान त्यांनी निर्माण केलं. तर हा हे पुस्तकही खूप छान आहे आणि ह्या पुस्तकामध्ये सुद्धा विविध प्रकारचे छोटे छोटे चॅप्टर्स आहेत, जसं पेंटर, जे आपण नामांकित नाव ऐकतो शांताराम, व्ही शांताराम, तसेच विनायकराव, अशा प्रकारचे नावं आहेत जे वि स खांडेकर जे उत्कृष्ट साहित्यिक होते, अशा प्रकारचेही नाव नावांचा उल्लेख केलेला आहे जे ह्या प्रवासात माडगुळकरांना भेटले. शिवाय पु ल देशपांडे यांचासुद्धा या पुस्तकात उल्लेख केलेला आहे. तर दारिद्र्यातून दारिद्र्याच्या परिस्थितीतूनही ताठ मानेने उभं राहून आपल्या स्वतःचं एक वेगळं जग निर्माण करण्याचा प्रयत्न ग दी माडगुळकर यांनी केलेला आहे, ज्यांना आपण लाडाने गदिमा असं म्हणतो. तर ह्या उत्तम साहित्याचं जर तुम्हाला एकदा प्रवास अनुभवायचा असेल तर हे पुस्तक नक्की वाचा, वाटेवरच्या सावल्या. खूप सुंदर आहे आणि वाचण्याजोगे आहे पुस्तक. तर तुम्हीही एकदा नक्कीच वाचा आणि तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.